रामकृष्ण हरी भक्तीचा नाद या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. पांडुरंगाचे सुंदर चालीतील सुंदर भजन आपण आता ऐकणार आहोत. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, कसा या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, कसा या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन, पंढरपुरात वृंदावन, तुळशीहार तुला दिसतो छान, तुळशीहार तुला दिसतो छान, उभा तुळशी बनात, उभा तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, कसा या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चंद्रभागा, बसायला मला नाही रे जागा, पंढरपुरात चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या मंदिरात, तुझ्या या मंदिरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, कसा या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.
पंढरपुरात चौफेर नजरा, पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा. क्षणिक क्षणात, क्षणिक क्षणात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, विठ्ठल विटेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. कसा या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.